पिंपळापूर येथे क्रांतिसूर्य बिरसा मुंडा यांच्या पुतळ्याचे अनावरण व जयंती महोत्सव साजरा. ralegaon तालुक्यातील पिंपळापूर येथे उभारण्यात आलेल्या क्रांतिसूर्य भगवान बिरसा मुंडा यांच्या पूर्णाकृती पुतळ्याचे अनावरण आणि जयंती महोत्सवाचे आयोजन आज दिनांक पंधरा नोव्हेंबर रोजी अकरा वाजता करण्यात आले होते. या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे म्हणून सामाजिक कार्यकर्ते संजय काकडे हे होते, तर प्रमुख उपस्थिती सरपंच रवींद्र चौधरी, अनिल नंदुरकर, वसंतराव उपाते, बजरंग दल उपाध्यक्ष कुणाल केराम यांची होती. यावेळी जननायक भगवान बिरसा मुंडा यांची एकशे पन्नासवी जयंती पिंपळापूर येथे मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. इंग्रजांच्या जुलमी राजवटीविरोधात आदिवासींना संघटित करून स्वातंत्र्य लढ्यात महत्त्वपूर्ण योगदान भगवान बिरसा मुंडा यांनी दिलंय. हा जयंती उत्सव गावातील आदिवासी समाज बांधवांतर्फे मोठ्या उत्साहाने साजरा करण्यात आला. या कार्यक्रमप्रसंगी सामाजिक कार्यकर्ते संजय काकडे यांनी पुतळ्याचे अनावरण करत सत्कार स्वीकारून क्रांतिसूर्य बिरसा मुंडा यांच्या ऐतिहासिक व स्वातंत्र्य लढ्यातील योगदानाला उजाळा दिला व मार्गदर्शन केले. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या केंद्रीय मंत्रिमंडळाने नुकतेच पंधरा नोव्हेंबर हा दिवस आदिवासी गौरव दिन म्हणून घोषित करण्यास मान्यता दिली आहे. त्यामुळे यंदा हा दिवस आदिवासी समाज बांधवांनी मोठ्या उत्साहाने साजरा केला. यावेळी बिरसा मुंडा उत्सव समितीचे अध्यक्ष राहुल येडमे, उपाध्यक्ष नागेश तोडासे, सचिव आकाश गेडाम, सदस्य करण किन्नाके, राहुल कोडापे, गौरव तोडाशे, महेश शिडाम, विक्रांत चांदेकर, लक्ष्मण कुलसंगे, कबीर गेडाम, नवनीत कुलसंगे यांच्यासह इतर पदाधिकारी व कार्यकर्ते तथा मोठ्या संख्येने गावकरी उपस्थित होते.
बातम्यांशी अपडेट राहण्याकरिता आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.